नुकताच राज्यातील एस एस सी बोर्डाचा निकाल जाहीर झालेला आहे. मात्र नागपूर विभागाचा निकाल गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी थोडा कमी लागलेला आहे. तर यावर्षी नागपूर जिल्ह्यातील नरखेडमध्ये नगर परिषदेच्या शाळेच्या निकालाची टक्केवारी मात्र वाढलेली आहे. नरखेड येथील पी एम श्री नगर परिषद हायस्कूलचा निकाल हा एकंदरीत शहाण्णव टक्के लागलेला आहे. म्हणजेच एकंदरीत एकशे त्रेसष्ट विद्यार्थी परीक्षेला बसलेले होते, त्यापैकी एकशे सत्या सत्तावन्न विद्यार्थी पास झालेले आहेत. म्हणजेच यावर्षी मुली तसेच मुलेही अव्वल स्थान प्राप्त करण्यात समोर आहेत. या प्रसंगी शाळेत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून नगर परिषदेचे सी ओ माननीय परदेशी साहेब उपस्थित होते. त्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला. यामध्ये प्रथम क्रमांक समीक्षा सातपुते हिला त्र्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळालेले आहे. द्वितीय क्रमांक वेदांत कळंबे या विद्यार्थ्याला त्र्याण्णव टक्के गुण मिळालेले आहे. त्याचप्रमाणे तृतीय क्रमांक श्रद्धा ठवळे हिला त्र्याऐंशी पॉईंट वीस टक्के गुण मिळालेले आहे. त्याचप्रमाणे मुलांमध्ये तृतीय क्रमांक चेतन रेवतकर या विद्यार्थ्याला त्र्याऐंशी पॉईंट वीस टक्के गुण मिळालेले आहे. त्याचप्रमाणे चतुर्थ क्रमांक नगर परिषद उर्दू शाळेतील विद्यार्थिनी अश्मिरा शेख हिला सत्याहत्तर टक्के गुण मिळालेले आहे. सर्व विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच फर्स्ट ग्रेडमध्ये साठ विद्यार्थी, द्वितीय श्रेणीमध्ये चाळीस विद्यार्थी पास झालेले आहेत आणि डिस्टिंक्शन म्हणून पंचेचाळीस विद्यार्थी हे पास झालेले आहेत. सत्कार समारंभामध्ये शाळेचे मुख्याध्यापक Alav sir, Malavi sir, Irfan sir, Thatkar sir, Kale madam, Gadhane madam, Giradkar madam, Gajbhiye madam, Sakhalwar sir आदी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाच्या वेळी सी ओ साहेबांनी विद्यार्थ्यांना पुढील दहावीनंतर आपल्या आवडीचे क्षेत्र निवडून कसा अभ्यास करावा त्याबद्दल मार्गदर्शन केले. त्यावेळी ते बोलत होते.
दहावी पास होणं हा खूप लवकर टप्पा आहे. अजून खूप वेळ त्यांना घ्यायचा आहे, अजून बारावी घ्यायची आहे, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन त्यांना कंप्लीट करायचं आहे. स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन जर ज्याला कोणी इच्छा असेल करायची तर त्याने आधी पहिले बारावी पास होण्यावर व्यवस्थित लक्ष केंद्रित करावं आणि जेव्हा ग्रॅज्युएशनला आपण फर्स्ट इयर सेकंड इयरला असतो.
तर त्यावेळेला फुल टाईम अभ्यास केला तर नक्कीच लवकर आपल्याला सक्सेस भेटतं. परंतु एम पी एस सीचा अभ्यास काही वेगळा नाही आहे. आपण जो आठवी नववी दहावीमध्ये जे विज्ञान वाचलंय, जे गणित वाचलंय किंवा अकरावीला जे आपण विज्ञानाचा अभ्यास करू किंवा आर्ट्स कॉमर्स काही करू, तोच अभ्यास स्पर्धा परीक्षेत इनडायरेक्टली सगळा क्लब होऊन येतो. म्हणजे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास काही असा वेगळा नाही आहे. तुम्ही दहावीत एकदम खूप चांगला अभ्यास केलाय, अकरावीत करा, बारावीत करा, खूप जो आपला सिलेबस आहे लिमिटेड तोच व्यवस्थित करा आणि चांगले पर्सेंटेज घेऊन या आणि मग ग्रॅज्युएशनला गेल्यावर तुम्ही फुल टाईम अभ्यास करा. तेव्हा तुम्हाला नक्कीच एम पी एस सी सारख्या किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षा असतील, एस एस सी आहे, बँकिंग आहे, रेल्वे आहे, खूप साऱ्या स्पर्धा परीक्षा आहे आपल्याला आजकाल. तर ज्यांना इंटरेस्ट असेल त्यांनी जो आपण आता अकरावी बारावी करणार आहे त्यात खूप चांगला अभ्यास करायचा. मग जेव्हा तुम्ही ग्रॅज्युएशनला जाल तेव्हा वेळोवेळी जे यशस्वी झालेले आहे त्यांचं मार्गदर्शन घेणं गरजेचं असतं. आपण काय करतो, आपल्याला एखादी डाऊट निर्माण झाला तर आपण विचारत नाही. तर जेही लोक या क्षेत्रात यशस्वी झालेले आहे, जेही ज्यांना सक्सेस भेटलेला आहे, अधिकारी झालेले आहे किंवा अनुभवी शिक्षक आहे, त्यांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. प्रत्येकाला विचारूनच आपण आपलं जे पुढचं पाऊल आहे सगळं विचार विमर्श करून सगळं बऱ्याच गोष्टी येतात. आपले पर्सेंटेज असतात, आपली घरची परिस्थिती असते किंवा अजून खूप गोष्टी आहेत. सगळ्यांचा विचार करून आपल्याला काय व्यवस्थित राहील की त्यात आपण यशस्वी होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपली आवड. आपली आवड ज्याच्यात आहे ते आपल्याला कळतं की आपल्याला कोणता विषय चांगला जमतो, कोणता नाही जमत. जो कठीण आहे त्याच्यावर आपण काम केलं पाहिजे. आणि एकंदरीत आपली जी आवड आहे त्याला अनुरूप आपण आपलं जे टार्गेट आहे जॉबचं ते फिक्स केलं पाहिजे. तर नंतर काही मार्गदर्शन लागलं वेळोवेळी तर तुम्ही विचारू शकतात, मला विचारू शकतात, शिक्षकांना विचारू शकतात. आपण मार्गदर्शन सेशन पण घेऊ एखादी आवश्यकता जर तुम्हाला गरज भासली तर. आणि फक्त जो काही निर्णय घ्यायचा असेल तो व्यवस्थित तुमच्या आवडीनुसार विचारून आणि अभ्यास करून घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यात त्या क्षेत्रात गेल्यावर तुम्हाला नंतर हेच क्षेत्र आपल्यासाठी होतं आणि आपण योग्य निर्णय घेतला असं वाटायला पाहिजे. आणि आपल्याला ज्या क्षेत्रात आवड असेल त्या क्षेत्रातच आपण चांगलं काम करू शकतो. तर त्यामुळे आताच तुमच्या आवडीनिवडी अभ्यासा आणि त्यानुसार तुम्ही जो काही पुढचा निर्णय घेणार असेल तो घ्या. धन्यवाद.
तर आज दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस कालच जाहीर झालेला दहावी बोर्डा निकालानिमित्त जे विद्यार्थी एकशे त्रेसष्ट विद्यार्थी या ठिकाणी नगर परिषद हायस्कूलमध्ये बसलेले होते, तर त्यातले एकशे सत्तावन्न विद्यार्थी जे पास झाले, त्यामध्ये आपले पाच प्रावी प्रावीण्य श्रेणीमध्ये आलेले विद्यार्थीचा या ठिकाणी जो सत्कार कार्यक्रम घेतलेला आहे, तर या सत्कार कार्यक्रमानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आपल्या नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय श्री अक्षयजी परदेशी साहेब, तसेच आपल्या नगर परिषद मधील केंद्रप्रमुख काव श्रीमान कावळे सर, मुख्याध्यापक शाळा नंबर सहा, त्याचप्रमाणे शाळा नंबर एकचे मुख्याध्यापक रवींद्रजी माननीय रवींद्रजी पळवे सर, तसेच उपस्थित प्रावीण्य श्रेणीत आलेले विद्यार्थी, त्यांचे पालकवर्ग आणि सर्व या शाळेतील सन्माननीय शिक्षक वर्ग. तर एक आज आज एक चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी जे आज परदेशी साहेबांनी जे काही सांगितलं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना म्हणजे होणं गरजेचं आहे की समोर विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे, कोणत्या क्षेत्रामध्ये जायला पाहिजे, जे क्षेत्रांना निवडायचं असेल त्याची पूर्णपणे तयारी जोपर्यंत विद्यार्थी करणार नाही तोपर्यंत त्यांना समोर ते यशस्वी होऊ शकत नाही. तसंच सरांनी या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला जे काही मार्गदर्शन पाहिजे असेल ते मार्गदर्शन देण्यासाठी सुद्धा सी ओ साहेब इथे केव्हाही यायला तयार आहे. सरांचा स्वभाव आहे, मनमिळाऊ स्वभाव आहे आणि मार्गदर्शन तर अतिशय चांगल्या पद्धतीने ते करू शकतात, कारण ते स्वतः अभ्यासू आहे. एम पी एस सी परीक्षा पास झालेल्या आहेत आणि सुरुवातीपासून तर म्हणजे आता सी ओ म्हणजे मुख्याध्यापक या प-, मुख्याधिकारी या पदावर ते कसे आलेत, किती त्यांना प्रयत्न करावा लागले, मेहनत घ्यावी लागली, याच्याबद्दल सुद्धा त्यांनी या ठिकाणी बरंचसं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलेलं आहे. तर या सरांकडून पुढे तुम्हाला घ्यायचं आहे. जरी तुम्ही कुठेही गेलात तरी तुम्ही या गावातले विद्यार्थी आहात. तुम्हाला शिक्षक म्हणा किंवा अधिकारी म्हणा, हे केव्हाही तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी तयार आहे. तर एक यश या ठिकाणी जे तुम्हाला आज मिळालेलं आहे तर त्याबद्दल मी सर्वांचं खूप खूप नगर परिषद हायस्कूलच्या वतीने मुख्याध्यापक मी स्वतः आणि माझे शिक्षकाकडून सर्वांचे खूप खूप अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे मला वाटते फाटकर सरांनी थोडंसं त्याबाबत मार्गदर्शन केलेलंच आहे, सांगितलं आहे संचालन करताना, तर त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो की त्यांनी जे काही सांगितलं ते सुद्धा विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनामध्ये उतरवलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून त्यांनी पावले उचलून समोर यशस्वी व्हा, एवढंच मी या ठिकाणी या प्रसंगी आपल्याला सांगितले. धन्यवाद.
दहावीमध्ये पास झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन आणि शाळेतील शिक्षकांचे खूप खूप आभार.